वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ब्रह्मयुक्ती पुरती हृदय रुतली ब्रह्मशक्ती ते श्रीरामे धरोनी हाती चोलीला युक्ती छेदिली.
काय म्हणतात ग्रंथ करते? अरे ब्रह्मदेवाच्या वराची ब्रह्मशक्ती होती, तिनं तिला रामानं हात लावला आणि उपटिली महाराज. आणि उपटिल्याच्या नंतर
शक्ती उपडिता रघुनंदन ते संधी साधोने रावणे श्रीरामावरी वर्ष बाण अति दारुण साटोपे.
रामानं लक्ष्मणाची शक्ती उपडली महाराज, बोलू नका. रावण कपटी होता. अरे या पृथ्वी तलावर सगळ्यात कपटी नंबर 1 कुणाचा असेल तर त्या रावणाचा होता. आणि रावणानं बाण मारायला चालू केलं. पुढं काय झालं ते ऐका.
रावणाचे येता बाण राम मानी तुला समान स्वहस्ते उठवणी लक्ष्मण ते आलिंगनाती प्रीती.
रावण बाण मारू लागला, जसा हत्ती चालताय कुत्ता भुकताय. रावणाचे बाण राजा राम केरा समान कचऱ्या समान मानू लागले.
हनुमान सुग्रीवादी जान पाचारोनी वानर गण श्रीरामे सांगे आपण न्यावा लक्ष्मण स्वस्थाना.
रामानं असणारा हनुमंतरायाला सुग्रीवाला बिभीषणाला बोलवलं आणि सांगितलं लक्ष्मणाला असणारा शिबिरात घेऊन जा. अरे या पृथ्वी तलावर आज रावण तरी मरल, अगर राम तरी मरल. आणि रामाचं ब्रीद असणार काय आहे? अरे एक पत्नी, एक वचनी, एक बाणी, मर्यादा पुरुषोत्तम मोडेल पण कुणाला वाकणार नाही, झोकणार नाही. हे रामाचं ब्रीद आहे. पुढं काय झालं ते ऐका.
ग्रीष्मांती चातकासी मेघ निववी जीवन्यासी देवी निववावे लक्ष्मणासी तव रावणासी मी वधिने.
जसं असणार पावसासाठी पाऊस पडतो त्याचं समाधान होतंय, तसं लक्ष्मणाचं समाधान करा. मी रावणाला मारेल, मी प्रतिज्ञा करतो, असं राजा रामानं प्रतिज्ञा केली महाराज. आणि केल्याच्या नंतर
आजी प्रतिज्ञेचे माझे रण पृथ्वी देखाल रावण किया रामय जाण जग संपूर्ण देखाल.
राजा राम म्हणू लागले की रामाचा आणि रावणाचं युद्ध कसं झालं हो? त्याच्या युद्धासारखं तसंच त्यांचंच युद्ध. जोपर्यंत हे कलियुग आहे, जोपर्यंत चंद्र आहे, जोपर्यंत सूर्य आहे, तोपर्यंत रामाचं आणि रावणाचं युद्ध झालं. याच्यासारखं कुणाचं युद्ध झालं नाही असे लोक कलियुगामध्ये म्हणतील. राजा राम बोलू लागले.
राम नामी नये मरण, तो राम केवी मरे आपण. रणी निमाला रावण अवघे जन देखाल.
आता राजा राम म्हणू लागले, अरे रणांगणामध्ये राम राम म्हणलं ईज पडत नाही, राम राम म्हणलं नदीत वाहून जात नाही, आणि रामाला कसं मरण येईल? आज रावण मरणार असा संकल्प त्यांनी केला.
पुढील वाचक गीताताई नागरगोजे आणि सूचक बोराडे महाराज.
रामन जगाचा आत्मा राम, जेथे नरके जन्म मरण. रावणासी मरण धर्म, आलोट मरण पयाले.
अशा प्रकारे की या पृथ्वी तलावर रामाला मरण नाही, रावणाला मरण आहे. रावण मरणार आणि असणार सीता सुटणार, देव सुटणार आणि जगावर रामराज्य येणार.
वाचक चैतन्यताई.